Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. सायराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असणाऱ्या मराठा आरक्षणाबाबतीत अंतरवाली सराटी इथे मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा आमरण उपोषण सुरू केलं आणि या उपोषणास पाठिंबा म्हणून राहुरी येथील सकल मराठा समाजाच्या वतीनं 12 जून रोजी प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. मराठा समाजाला आरक्षण मिळावं या मागणीसाठी गेल्या अनेक वर्षांपासून सकल मराठा समाज वेगवेगळ्या प्रकारे आंदोलन करत आहे. आजपर्यंत सरकारनं आरक्षणाच्या नावाखाली सकल मराठा समाजाची दिशाभूल केली आहे. मराठा समाजामधील मराठा कुणबी यांचे सगळे सोयरे यांना आरक्षण मिळावं या मागणीसाठी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा अंतरवाली सराटी इथे आमरण उपोषण सुरू केलंय. दरम्यान आजचा उपोषणाचा पाचवा दिवस आहे, मात्र अद्याप सरकारनं कोणत्याही प्रकारची दखल घेतली नाहीये. या घटनेच्या निषेधार्थ तसेच मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा म्हणून 12 जून रोजी सकाळी शेतकरी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष रवींद्र मोरे आणि सामाजिक कार्यकर्ते राजूभाऊ शेटे यांच्या नेतृत्वाखाली तहसीलदार नामदेव पाटील आणि पोलीस प्रशासनाला निवेदन देण्यात आलंय. मनोज जरांगे पाटील यांनी सुरू केलेल्या उपोषणाचा पाचवा दिवस आहे. त्यांची तब्येत अत्यंत खालावली आहे. प्रशासनानं त्वरित जरांगे पाटील यांच्या सर्व मागण्या मान्य करून उपोषण सोडवावं. येत्या 2 दिवसामध्ये उपोषणाची दखल न घेतल्यास सकल मराठा समाजाच्या वतीने रस्त्यावरती उतरून तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देण्यात आला. यावेळी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष रवींद्र मोरे, सामाजिक कार्यकर्ते राजूभाऊ शेटे, संदीप आढाव, मधुकर घाडगे, विनायक बाठे तसेच सुभाष सुंदरे, राजेंद्र खोजे तसेच नरेंद्र शिंदे, अनिल पेरणे, दिनकर पवार, अमोल पवार, रणजित चव्हाण, दीपक चव्हाण, रवींद्र कदम, अविनाश क्षीरसागर, संदीप गाडे, रवींद्र कदम आदी मोठ्या संख्येनं हजर होते.
गेली 5 दिवसापासून मनोजदादा जरांगे हे उपोषण करत आहेत. त्यांची तब्येत अतिशय खालावलेली आहे आणि वेळ जर आली तर त्यांच्या जीवाचं काही पण बरं वाईट होऊ शकतं. पण या सरकारने खोटे आश्वासनं देऊन मराठा समाजाची व मनोजदादा जरांगेंची घोर फसवणूक केलेली आहे आणि आमचं आंदोलन मागे घेण्यास भाग पाडलेलं आहे. मराठा संयमी तितकाच आहे आणि जाल पण तितकाच आहे. आता या आंदोलनामध्ये आम्ही आता दाखवून द्यायची वेळ आलेली आहे. येत्या 2 दिवसात जर सरकारने कुठल्या प्रकारची जर दखल घेतली नाही मनोजदादा जरांगे व सकल मराठा समाजाच्या आंदोलनाची, तर संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाज हा रस्त्यावर उतरून या सरकारला सळो की पळो करून ठेवल्याशिवाय राहणार नाही.
एक वर्षापासून जरांगे पाटील मराठा आरक्षणासाठी आंदोलन करत आहे. दोन वेळेस त्यांनी पुरेपूर 18 ते 19 दिवस आमरण उपोषण केलेलं आहे. त्यावेळेस सुद्धा त्यांची परिस्थिती खूप खालावलेली होती. त्यामध्ये सरकारने त्यावेळेसही लक्ष दिलं नाही, खोटे आश्वासन देऊन उपोषण सोडण्यास भाग पाडलं. पुन्हा एक वर्षानंतर आतामध्ये मुंबईला बोलून घेऊन त्यांनी खोटा शब्द देऊन या मराठा समाजाची फसवणूक केलेली आहे आणि त्यानंतर सगळ्या सोयऱ्याचा GR देतो असं बोलले, तो काय दिलेला नाही. आणि म्हणून जरांगे पाटील आता उपोषणाला जे बसलेले आहे, सगळ्या सोयऱ्याचं आरक्षण मिळावं म्हणून बसलेले आहेत आणि ते लवकरात लवकर त्यांनी द्यायला पाहिजे. आज 5 दिवस झालेले आहे. जरांगे पाटलाचे उपोषण करून करून त्यांची परिस्थिती खूप खालावलेली आहे. म्हणून त्यांनी लवकरात लवकर निर्णय घेऊन सगळ्या सोयऱ्याचा GR काढून द्यावा आणि त्या जरांगे पाटील उपोषण सोडण्याचं, जरांगे पाटलाचं उपोषण सोडायला मदत करावी अशी विनंती आहे सर्व मराठा बांधवांची.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, C 24 तास.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.